एकीकडं विघ्नहर्त्या गणरायाचं आगमन होणार असल्यानं सर्वत्र आनंदाचं वातावरण असतानाच कल्याणकरांसाठी आणखी एक गोड बातमी आहे कल्याणकरांकडून गेल्या कित्येक वर्षांपासून केली जाणारी सुसज्ज हॉस्पिटलची मागणी आता पूर्ण होणार आहे कल्याण पश्चिम मध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्यानं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून शंभर बेडचं अतिशय अद्ययावत असं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येत आहे हे हॉस्पिटल उभारण्यासाठी आवश्यक असणारी कायदेशीर आणि तांत्रिक प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नागरिकांच्या सेवेमध्ये रुजू होईल असा विश्वास आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला आहे पोर्टलच्या के के हिशोबाने त्याला वेळ लागतोय हे मान्य आहे आम्हाला बऱ्याच वेळेला माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर मेटन टाकलेलं संबंधित आयुक्तांनी सुद्धा मागणी केलेली आहे की डॉक्टरांच्या भरती त्याला नि जेणेकरून मिळायला चांगलंच रोप म्हणजे आम्ही शासनाला म्हणजे जे आपल्याकडे जे दोन मोठे हॉस्पिटल आणि इतर जे छोटे हॉस्पिटल यांना ते चांगल्या सोयी सुविधा कल्याणकारांना देता येईल तो पण प्रयत्न चालू आहे काही गोष्टींची तांत्रिक गोष्टी असतील त्याच्यामध्ये पण ते पोर्टलद्वारे ते सुद्धा भरले जातील आणि त्याच पद्धतीने आता हे हॉस्पिटल पण आपण करण्यासाठी घेतो ना आणि हे तर अतिशय सुसज्ज हॉस्पिटल असेल कल्याणला एक चांगल्या हॉस्पिटलची फार पूर्वीपासून गरज वाटत होती रुक्मिणीबाई हॉस्पिटल आपलं आहे कल्याणमध्ये परंतु थोडं वाढत्या शहरीकरणामुळे तिथे थोडं कमी वाटत होतं आणि फार काही दिवसापासून असं हे होतं की बाबा कल्याणला एक चांगलं दर्जेदार हॉस्पिटल निर्माण हवं आणि ही गोष्ट माननीय मुख्यमंत्र्यांच्या नजरेत जाणून दिल्यानंतर मागच्या सभेमध्ये त्यांनी कल्याणकरांना जाहीरपणे आश्वासन दिलं होतं की कल्याणमध्ये सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल होणार आणि त्या पद्धतीने म आत्ताच्या आईचं आई माननीय डॉक्टर मॅडम आणि त्यांचे सर्व हे सर्व कामाला लागलेले आहेत आणि मला वाटतं महिना आठवड्यामध्ये कन्सल्टंटचं टेंडर निघून त्याच्यानंतर थोड्याच दिवसात कल्याणकरांसाठी एक अध्यावित हॉस्पिटल सर्व सोयीनेयुक्त जवळजवळ सोळा हजार चौदा स्क्वेअर फुटाचं फार मोठं हॉस्पिटल आहे एकदम आणि शंभर बेड तिथे असणार आहे त्यामुळे जी कल्याणकारांची गरज होती किंवा जी मागणी होती ती पूर्ण करण्याच्या दिवशीने आपण पावलं टाकत आहोत आजच्या दिवशी उद्या गणपती बाप्पा येत आहेत त्याच्या आधी आपण आपल्या दिवशी ही पाहणी करत आहोत इथे आपण आता कल्याणकारांना एक गोड बातमी देणार आहोत की आपल्या सेवेसाठी एक अद्यावत असतो तर लवकरच निर्माण केलं जाईल हे किती पद्धतीने चालवलं जाणार आहे आहे माहिती आहे काही म्हणजे असे प्रकार जी कंडिशन आपली रुग्ण निघायची आहे की डॉक्टर्स आपल्याला घेता येत नाही किंवा इतर ज्या काही गोष्टी असतात जागा थोडी काही मशिनरीसाठी जागा कमी पडते किंवा बाजूची जी जागा होती ज्या दृष्टीने आपण जे हॉस्पिटल बांधलं होतं आणि त्याच्या बाजूची जी जागा होती ती जागा न्यायालयाच्या त्याच्यामध्ये आढत राहिले त्यामुळे एक सुसज्ज हॉस्पिटल वेगळं असावं आणि ते तिथेही पद्धतीने चालवावं जेणेकरून तिथे चांगल्या सोयीसुविधा सर्वच लोकांसाठी सर्वच वर्गासाठी तिथे दिल्या जाईल आणि त्या पद्धतीने ते चालवलं जाईल